वाघाच्या हल्ल्यामध्ये 8 महिन्यांची गर्भवती महिला ठार. गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून 15 किलोमीटर अंतरावरील चातगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत कुरखेडा सावरगाव गावाजवळच्या शेतात काम करत असलेल्या एका महिलेला शुक्रवार 6 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास वाघानं ठार केलं. शारदा महेश मानकर, राहणार कुरखेडा, तालुका गडचिरोली असं मृत महिलेचं नाव आहे. शारदाला एक 3 वर्षाचा मुलगा असून ती 8 महिन्यांची गर्भवती होती अशी माहिती आहे. मानकर यांचं शेत कुरखेडा गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर असून ते खंड क्रमांक 411 मधील जंगलाला लागून आहे. मानकर यांच्या शेतातील धानाची चूर्णे नुकतेच आटोपले, त्यामुळं खळ्यावर राहिलेलं धान गोळा करण्यासाठी शारदा मानकर शेतावर गेली होती. धान पाखडत असताना दबा धरून बसलेल्या वाघानं तिच्यावर हल्ला केला. यामध्ये ती जागीच गतप्राण झाली. तिच्या ओरडण्याचा आवाज येताच शेजारच्या शेतातील महिला धावून आल्या, मात्र तोपर्यंत वाघानं पोबारा केला. घटनेनंतर चातगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी आणि अन्य कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. संध्याकाळी उशिरा मृतदेह गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आणण्यात आला. त्या परिसरात वाघाचा वावर असून दवंडी देऊन नागरिकांना आधीच सतर्क करण्यात आलं आहे, असे वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी सांगितले. Bureau report, Times 24 news, Chandrapur प्रतिनिधी श्याम चटपल्लीवार.